सावनेर पंचायत समिती येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा तालुकास्तरीय बक्षीस वितरण व आशा वर्करला मोबाईल तसेच ग्रामरोजगार सेवकांना टॅब वितरण अशा विविध बक्षीस वितरणाचा सोहळा शनिवार तेरा जुलै रोजी स्थानिक पंचायत समितीच्या सभागृहात मोठ्या थाटात पार पडलाय. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागपूर जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ताताई कोकड्डे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून रामटेक लोकसभा क्षेत्राचे नवनियुक्त खासदार श्यामकुमार बर्वे, माजी मंत्री सुनील केदार, राजकुमार कुसुंबे, शिक्षण सभापती जिल्हा परिषद नागपूर गोविंदा ठाकरे, सभापती पंचायत समिती सावनेर राहुल तिवारी, उपसभापती पंचायत समिती सावनेर मनोज कुमार हिरुडकर, गटविकास अधिकारी पंचायत समिती सावनेर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी जिल्ह्यातून तिसरे स्थान प्राप्त केलेल्या जिल्हा परिषद खुरसापार शाळेला तीन लक्ष रुपयांचे बक्षीस देण्यात आले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेअंतर्गत तालुका स्तरीय प्रथम पुरस्कार उच्च प्राथमिक शाळा टेंभुरडोह ला तीन लक्ष रुपयांचा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय, तर द्वितीय क्रमांक चणकापूर शाळेला दोन लक्ष रुपये, तर तिसऱ्या क्रमांकावर आलेली वाघोडा माईंच्या शाळेला एक लक्ष रुपये बक्षीस प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देऊन शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सरपंच व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. तसेच तालुक्यातून खासगी शाळांपैकी महाराष्ट्र हायस्कूल खापरखेडा तीन लक्ष रुपये, भन्साळी बुनियादी हायस्कूल टाकळी दोन लक्ष रुपये, जवाहर विद्यालय वाकोडी एक लक्ष रुपये पुरस्कारसह प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. त्यासोबत तालुक्यातील एकशे चौऱ्याहत्तर आशा वर्करला मोबाईलचे वितरण करण्यात आले, तर पंच्याहत्तर ग्रामरोजगार सेवकाला टॅबचे वितरण करण्यात आले. M C N news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.